नमस्कार मित्रांनो, मी Nilesh ठावरे, राशी कुंडली आणि ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, आपण रोज दैनंदिन जीवन जगत असतो आणि या जीवन जगण्यामध्ये आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम येत असतात. काही संकटं येतात, काही आपले निर्णय चुकतात, काही मोठमोठे प्रॉब्लेम येतात, बरीचशी मोठमोठी दुःख येतात, मोठे फायनान्शियल क्रायसिस येतात. तर या सर्व गोष्टी आपल्याला जर समजून घ्यायच्या असतील तर नक्कीच मी तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो, जेणेकरून तुमचं जीवन जे आहे ते सुखी होईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही. आणि जर ते संकट येणार असेल तर ते आधीच आपल्याला कळेल. राशीचक्र आणि ग्रह या माध्यमातून, तुमची रास काय आहे, तुमची जन्मतारीख काय आहे, या माध्यमातून ते सर्व काही आपल्याला नीट कळेल, जेणेकरून तुमचं जीवन सुखी होईल. आणि थोडक्यात मला सांगायचं काय तर मी तुमच्या आयुष्याची जबाबदारी घ्यायला तयार आहे. तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुमच्या जवळचे जे कोणी गुरु असतील त्यांना देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या प्रॉ प्रॉब्लेमबद्दल तुम्ही त्यांना सांगू शकता आणि तुमचं जीवन तुम्ही मार्गदर्शन घेऊन तुम्ही तुमचं जीवन सुखी करू शकता. धन्यवाद.